आज मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत हिंगोली जिल्ह्यातून जवळपास सातशे ते आठशे प्रवासी हिंगोली ते अयोध्या अ, दर्शनासाठी जात आहेत आणि त्यासाठी आम्ही अ, एक डी वाय एस पी, जवळपास चार अधिकारी आणि तीन अ, पन्नास एक कर्मचारी असा एक बंदोबस्त लावला चालला होता.
सर सर अ, सर अकरा होती सर गाडी अकरा. हो सर, हो सर, गाडी येऊन थांबलेली आहे. हो, सगळे बसले सर, सगळे मध्ये बसवलं, त्याच्याच नियोजनामध्ये आहे सर.
आता सर्व प्रवासी सुखरूप ट्रेनमध्ये बसलेले आहेत आणि त्यांना इथून पुढे ट्रे शुभे अ, त्यांच्या दर्शनासाठी आणि ट्रेनसाठी शुभेच्छा.
हो सर, सगळे बसवले सर, सगळे सगळे, कारण आठशे क्राऊड आहे ना सर. आमदार साहेब येऊन गेले, आपण बी येऊन झेंडे.
मॅडम, हा चार दिवसाचा प्रवास आहे, याच्या सर्व वयोवृद्ध आहेत. याच्या अ, रेल्वेमध्ये आपले कोणी पोलीस आहेत का रेल्वेचे आहेत?
सर.
आता रेल्वे पोलीस असतील याच्यामध्ये. आता आमचा रोल फक्त अ, इथून रेल्वे स्टेशनपर्यंतचा होता, आता इथून पुढे रेल्वे पोलीस अंतर्गत असेल.
वयोवृद्ध पहिल्यांदा देवदर्शन जात आहेत, आपण क- शुभेच्छा काय द्याल?
सर्वांना आता एक तर उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे वयोवृद्ध आहेत, त्यांनी स्वतःचे म्हणजे औषध गोळ्यासोबत ठेवावं, पाणी जास्त प्यावं आणि स्वतःची काळजी घेऊ घ्यावी एवढं त्यांना सांगू आणि शुभेच्छा आहेत त्यांच्या दर्शनासाठी.
प्रथमतः मी अ, महाराष्ट्र शासनाचा आभार व्यक्त करतो. आमच्या हिंगोली जिल्ह्यातील जे काही अ, साठ वर्षापेक्षा जास्त वय आहे अशांना अ, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत आठशे लाभार्थ्यांना अ, अयोध्या येथे पाठवण्याची सोय केलेली आहे आणि सर्व लाभार्थी लाभार्थ्यांचे खाण्यापासून ते त्यांचं सर्व अ, सर्वच व्यवस्था या याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. त्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचा प्रथम आभार व्यक्त करतो. आणि आजचा हा हा जो अ, मुख्यमंत्री महोदय यांचा फ्लॅगशिप कार्यक्रम आहे, याच्या याच्या संदर्भामध्ये मी सर्व प्रवाशांना एवढंच विनंती करतो की सर्व ज्येष्ठ नागरिक असल्यामुळं जात असताना सुरक्षितपणे जावे. आम्ही प्रत्येक डब्यासाठी दोन दोन कर्मचारी तुमच्या व्यवस्थेसाठी नेमलेलेच आहेत. या व्यतिरिक्त I R C T सीचे रेल्वेचे कर्मचारी प्रत्येक डब्यामध्ये आठ आठ कर्मचारी रेल्वेचे कर्मचारी बी आहेत. काही जरी तुम्हाला अडचणी आल्या असेल, मी विनंती करेन सर्वांना की त्या कर्मचाऱ्याशी आपण संपर्क साधावा आणि सुरळीतपणे जाऊन व्यवस्थितपणे इथे यावे अशी अपेक्षा बाळगतो. तिथे गेल्याच्या नंतर त्यांना अ, उतरल्याबरोबर लगेच तिथे जिथे त्यांची राहण्याची व्यवस्था आहे तिथून जाण्या जाण्यासाठी वाहतुकीची व्यवस्था तिथे आहे त्यांना. आणि अ, अ, वाहतूक ज्या ठिकाणी त्यांना ठेवलेले आहे तिथून मंदिरापर्यंत जाण्यासाठी सुद्धा वाहतुकीची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. अ, तर सर्वांनी त्याची अ, व्यवस्थितपणे लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो आणि अ, प- अ, परत एकदा मी सर्व प्रवाशांना शुभेच्छा देतो आणि अ, परत एकदा महाराष्ट्र शासनाचा आभार व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो.